नमस्कार मित्रमैत्रिणींनो, तुमचं स्वागत आहे आपल्या नवीन एका व्हिडिओमध्ये. या सहा प्रकारच्या लोकांना तुमच्या आसपासही भटकू देऊ नका. नाते असो, प्रेम असो, मैत्री असो, सहकारी असो किंवा मित्र असो, आपल्या सर्वांना सकारात्मक लोक, चांगली माणसे आपल्या आजूबाजूला असणे आवडते. पण काही लोक असेही आढळतात ज्यांचं वागणं एकदम विचित्र वाटत नाही, परंतु त्यांच्या छोट्या छोट्या सवयी आपल्याला नेहमीच वाईट आणि विचित्र वाटतात. आपल्या सर्वांच्या आयुष्यात अशी काही माणसं नक्कीच येतात ज्यांना पाहून आपल्याला काही विचित्र समजलं तरी लगेच कळत नाही, पण आपण त्यांच्यावर फार काळ विश्वास ठेवू शकत नाही. हे समजतं की या लोकांच्या स्वभावात एक धूर्तपणा आहे जो आपल्याला त्यांच्याशी मैत्री किंवा प्रेम करण्यापासून रोखतो. कोणतीही व्यक्ती विश्वासपात्र आहे की नाही हे आपण बघून सांगू शकत नाही. पहिल्या भेटीत किंवा काही गोष्टीमध्ये आपण एखाद्याच्या अप्रामाणिकपणाबद्दल शोधू शकत नाही, परंतु अशा काही सवयी आणि कृती आहेत ज्या कालांतराने आपल्याला एखाद्या व्यक्तीच्या भ्रामकपणाबद्दल आणि अविश्वासूपणाबद्दल सांगतात. त्या कोणत्या सवयी आहेत ते आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. मग चला तर सुरू करूया आजच्या व्हिडिओला. पहिली, ज्यांचा मूड फार लवकर बदलतो. ज्या लोकांवर विश्वास ठेवता येत नाही ते फक्त स्वतःचा विचार करतात. अशा परिस्थितीत जेव्हा त्यांच्या आजूबाजूला गोष्टी त्यांच्यानुसार घडत नाहीत तेव्हा ते चिडचिड करतात आणि त्याचा पारा चढतो. शास्त्रज्ञांचे म्हणणे आहे की अशा लोकांचे वर्तन डोळ्याचे पारणे फेडण्यासारखे बदलते. हे व्यक्ती केवळ आनंदी मनस्थितीतून नाराजीकडे जात असे काही नाही. हे लोक डोळे मिचकवताना त्यांच्या सामान्य आनंद स्थितीत परत येतात. अशा रीतीने समोरच्या व्यक्तीला कधी काय हवे आहे हे समजणे खूप कठीण होऊन बसतं. त्यामुळे त्यांच्यासोबत राहणाऱ्या लोकांचे जगणे खूप कठीण झाले आहे. त्यामुळे अशा लोकांना तुमच्या आसपासही भटकू देऊ नका. दुसरे व्यक्ती म्हणजे ते लगेच तुम्हाला सर्व काही सांगतात. पहिल्याच भेटीत तुम्हाला त्यांच्या आयुष्याविषयी खोल आणि गुप्त गोष्टी सांगणाऱ्या एखाद्या व्यक्तीला तुम्ही कधी भेटलात का? एखाद्या व्यक्तीची अशी सवय दर्शवते की तो विश्वास ठेवण्यास पात्र नाही. पहिल्याच भेटीत एखाद्याला त्यांच्या आयुष्याबद्दल सर्व काही सांगणे हे असे दर्शवते की ह्या व्यक्तीमध्ये संयमाचा अभाव आहे आणि इतरांना नियंत्रणात ठेवण्याच्या या इच्छेचे खरे कारण हे आहे की ते स्वतःच्या नियंत्रणाबाहेर आहेत. जर एखादी व्यक्ती भेटीच्या पहिल्या काही मिनिटातच त्यांच्या आयुष्यातील सर्व लहान मोठ्या गोष्टीशी सामना करत असेल तर याचा अर्थ असा होतो की तो स्वतःच्या कृतीवर नियंत्रण ठेवू शकत नाही. त्यामुळे अशा लोकांना देखील तुमच्या आसपास भटकू देऊ नका.
तिसरी व्यक्ती म्हणजे कधीही माफी न मागणारी. माफी मागण्यासाठी खूप धैर्य आणि मोठे मन लागते, पण जे फक्त स्वतःचा विचार करतात त्यांना त्यांचे कोणतेही काम चुकीचे समजणे शक्य होत नाही. म्हणूनच ते माफी मागण्याचे टाळतात आणि इतरांना दोष देतात. जेव्हा आपण काही चूक करतो तेव्हा आपल्याला त्याबद्दल दोषी वाटते, परंतु विश्वास आणि मैत्रीला पात्र नसलेल्या व्यक्तीला आपल्या कामाबद्दल कधीच लाज किंवा अपराधी वाटत नाही. या कारणास्तव तो त्यांच्या कृतीबद्दल माफी मागण्यास नकार देतो. त्यामुळे अशा व्यक्तीला देखील तुमच्या आसपास भटकू देऊ नका. चौथ्या प्रकारची व्यक्ती म्हणजे जो लोकांना एकमेकांच्या विरोधात उभा करतो. आपण सर्वजण एखाद्या वेळी किंवा दुसऱ्या वेळी भेटलो आहोत ज्याला दोन लोकांमध्ये भांडण करायला आवडते. असे केल्याने त्या व्यक्तीला एक प्रकारची शक्ती जाणवते. अनेकदा अप्रामाणिक आणि धूर्त लोक स्वतःच्या फायद्यासाठी इतरांना भांडायला लावतात. लढाईला प्रवृत्त करण्यासाठी ते जाणून बुजून इतर लोकांचे तरी रहस्य लोकांसमोर उघड करतात, ज्यांना ते सांगितले जाऊ नये. त्यामुळे मारामारी होतात आणि कुठेतरी त्याचा फायदा घेतात. म्हणूनच अशा लोकांपासून दूर राहणे तुमच्यासाठी फायदेशीर आहे. पाचवी व्यक्ती म्हणजे स्वतःच्या शब्दावर ठाम राहत नाही. अनेक वेळा आपण एखाद्याला वचन देतो, पण परिस्थितीमुळे आपण ते वचन पूर्ण करू शकत नाही. यात काही मोठी गोष्ट नाही, पण असे काही लोक आहेत जे जाणीवपूर्वक एकामागून एक वचन मोडतात आणि आपल्या शब्दावर ठाम राहत नाहीत. अशा परिस्थितीत तुम्ही नंतर त्या व्यक्तीकडे तक्रार करून त्यांना त्यांची चूक लक्षात आणून देण्याचा प्रयत्न केला तर ते तुमच्यावरच रागवतात. कधीकधी असंही घडतं की त्यांनी असं काही बोललं होतं यावर ते विश्वास ठेवायला नकार देतात. अशा प्रकारे चार पाच लोकांमध्ये आपण स्वतः खोटे असल्याचं सिद्ध होतं. त्यामुळे अशा लोकांना तुमच्या आसपासही भटकू देऊ नका. सहावी व्यक्ती म्हणजे विकृत स्वभावाची व्यक्ती. आपल्या सर्वांची स्वतःची भौतिक सीमा आणि मर्यादा असते. याचा अर्थ असा आहे की आपल्यापैकी प्रत्येकाला कोणीतरी आपल्याला स्पर्श करणे, खूप जवळ उभे राहणे, पुन्हा पुन्हा मिठी मारणे, खूप जवळ बोलणे आवडत नाही. परंतु बऱ्याचदा जे लोक विकृत स्वभावाचे असतात ते तुमच्याशी मैत्री दाखवण्यासाठी तुमच्या या भौतिक सीमाकडे दुर्लक्ष करतात. अनेक वेळा आपण या सवयींना निष्पाप चुका समजून माफ करतो, पण तुम्ही अशा व्यक्तीपासून थोडं अंतर ठेवायला किंवा तुम्हाला वारंवार स्पर्श करण्यास नकार दिला तरी ते तुमचं ऐकत नाहीत. ते त्यांच्या बोलण्यातून आणि कृतीतून तुम्हाला जाणवत राहतं की कदाचित ते लोक मागासलेल्या विचाराचे आहेत आणि ते फक्त तुमचा मित्र आणि शुभचिंतक बनून तुमच्याशी जवळीक दाखवत आहेत. हे विचार कसे वाटले हे कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब.